नुसते कुटाणे करायचे, नुसते रिकामे कुटाणे करायचे होय. हा आग लावायची का घरच्या का होय? हा आले त्यांनी आग टाकून दिली होय.
आता चपलाने छान तुला बरं, चपलाने बरं का. आग तू लावतीस का मी लावतोय? हा केलं एवढं नाच एवढ्या मोठ्या झाडायचा. हा अक्कल नाही फिक्कल काही.
अहो मी म्हणलं थोडी लाग ना.
हा थोडी लागल.
होय
लागली ना सारी डोंगर लाग आता.
डोंगराला आग लागली, पळा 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 डोंगराला. अहो काय झालंय माहितीये का, हे इकडं राहिलं त्याची तेवढं ते बघा ते तिथंच आहे ना, जे पेटायचं तिथं नाही पेटलं ना, हे इकडं हे इकडं पेटवा ना प्लीज.
जाईन ते. नंतर करू.
तर काय झालंय माहितीये का भावना बहीण, ते गोखरं नाही का, गोखरं लय गोखरं झालेत आपल्या वा वाळणाला. तर मग म्हणलं चला थोडं पेटून द्यावा. तर ते जरसक जेवढं म्हणजे थोडं पेटवायचं होतं मला, म्हणजे ते गोखराचं, पण ते गोखराचं न जळता दुसरं जळून गेलंय भलतंच. काय करत होता होय सांगा?
काय करू आता? हे झालं पाणी आहे का आता?
तुम्हाला काय पटत आहे का पेटवायचं एवढं होय? हा होय याला रिकामा कुद्य करताय हे दाजी होय?
तू करतेस का मी करतोय? हम्म?
अरे वा, आयो अरे बापरे. आलो तिकडे रानामध्ये भावना बहिण, कापूस येत सुरी आहे. मग चला म्हणलं थोडं तुम्हाला दाखवा. तर बरेच दिवस झाला आपलं निवडणुकीच्या नादामध्ये याच्यामध्ये काय आपण इकडे येणंच नाही केलं, आलो नाही तिकडं. मग म्हणलं चला आता हे बारीस पंधरा दी एक महिना झाला आपण वावराकडे आलो नाही तर चला बघू शकता. हे बघा, हे एवढं एवढं पेट्रोल नाही, एवढं एवढं चांगलं होईन राव. हे पेटो का दाजी? मी दाजी मला शोध देते, दाजी मला म्हणजे नसते रिका रिकामे कुद्दे करते हो की नाही रे भावना? काय होय सांगा, तरी पण मी पेटणार ती. कारण काय होतंय माहितीये का, हे कुत्रे पाहिले का तुम्ही? हे कुत्रे कुत्रे कोणते कुत्रे नाही आपले, हे बघा हे कुत्रे राहते हे दिसले का? हे हे कुत्रे लय भयंकर असतात बरं का, असे घुसत येत नाही खपाखप भावना बहिणी, लय खुसत येते घुसत येते अशा माणसाला लगी वरबडत येतच ती. तर मग मी म्हणलं चला तुम्हाला दाखवा आता. आणि हो आपल्या मतदानाचं माणसान तर तुम्ही म्हणता संगीत तुम्हाला मतदान किती पडले, तर मला मतदान थोडं पडलं, कारण की आपलं काय विकत घेतलेलं मतदान नव्हतं आणि शेवटी पैसा बोलतोय हे तुम्हाला पण माहिती आहे, हाय की नाही भावना बहिणी? खरे का खोटे गोष्ट सांगा, पैसा बोलतोय का नाही सांगा.
मग ह्याला तर सगळं हेच लागायला लागलंय. ते गाणं नाही का, चन चन किसनो चनकार, चन चन किसनो चनकार, ये दुनिया है काला बाजार, ये पैसा बोलता है, के पैसा बोलता है. इथं एक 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 मत पैशाने विकले जातं. इथं लोक म्हणजे असं झालं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपला हे मत मतदानाचा हक्क, मतदान कशासाठी दिलं, हे खूप लय म्हणजे लय अनमोल हे आहे मत आपलं अनमोल, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं अनमोल देण दिलेली ही मतदानाची. पण काही लोक विकले जाते, तर लोक राजनीती खूप वाईट आहे. खरी गोष्ट सांगायला मी तुम्हाला, जेव्हा मी फॉर्म भरत होते तेव्हा सगळेजण मला म्हणत होते, ताई फॉर्म नका भरू, ताई फॉर्म नका भरू, हे लोक राजनीती लोक लय भयंकर असतात, चांगले नसतात, तुमचा तुमच्या टाईपचं नाही हे राजनीती. पण मला बघायचं होतं मला मतदान किती पडतंय काय, आणि मला चला बघू आपण, होय आपण नाही करायचं तर कोणी करायचं होय सांगा, आपण पण करायचं. कारण की शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हक्क सगळ्यांसाठी दिलेला आहे, गरिबासाठी सगळ्यांसाठी. असं नाही की इथं श्रीमंतच फॉर्म भरू शकतोय, होय, पण एवढं आहे की इथं श्रीमंतच हे येत आहे, गरिबाचं नाही येत. कारण की ते पैसे घेऊन म्हणजे ते नाही का भेड बकऱ्या नाही का इकले जातात ना, अशी गोष्ट आहे ना. तर चला काय बात नाही, डबल आता भरू डबल दुसरा फॉर्म, होय कधी हार नाही मानायची. खरे का खोटे म्हणून सांगा मग, असं म्हणे तुमचं काय म्हणे सांगा कमेंट करून. छन छन किसना छनकार, ये दुनिया है काला बाजार, ये पैसा बोलता है, ये पैसा बोलता है. असं लावून द्यायचं. हे कसं होतं माहिती आहे का, ते पेटत आहे, दुसरं काय नाही. इथं आहे ना, हे लय लय झालं ते बघा, तिथं छिनगी गेली आहे का, ते लावलं पण नव्हतं मी, बघा पलीकडे आहे का, ते नुसतं कागद फुलता. तर म्हणलं चला आता आता वावरतच मस्तपैकी हिंडूया छानपैकी, व्हिडिओ काढू थोडे, आहे ना भावना बहिण. टाक मग एक कमेंट.